तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज विधान परिषदेमध्ये मनीषा कायंदे यांच्या माध्यमातून एक इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या मुद्द्यावरती एक नवा जो येतो एक मुद्दा उपस्थित करण्यात आला आहे. त्यामध्ये असं थेट जे येते त्यांचं म्हणणं आहे की वारीमध्ये काही संस्थानं येतात, त्या संस्थानांपैकी काही लोक जी आहेत ती अर्बन नक्षलिस्ट आहेत आणि त्या संदर्भात अधिक संवाद साधण्यासाठी आपल्यासोबत स्वतः मनीषाताई कायंदे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, हा संपूर्ण मुद्दा उपस्थित केला, आपण जे काही आरोप केलेत त्या संदर्भात आता पुढे काय सांगाल?
बघा, हा आरोप बरेच दिवसापासून, 10-15 दिवसापासून विविध वारकरी मंडळी त्यांच्या संघटना करत आहेत. बंड्याताता कराडकर यांच्या माध्यमातून पण आपण पाहिलं की त्यांनी पण माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांच्याकडे ही तक्रार केलेली आहे. वारी हे एक माध्यम वापरून काही लोक ज्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, UAPAच्या अंडर असेल, IPCच्या अंडर असेल, भारतीय न्याय संहितेच्या अंडर असेल आणि ATSनी पकडलेली पण ही सगळी मंडळी बेलवर सुटलेली, ही वारीमध्ये एक वेगळी संघटना तयार करतात. संविधान आणि पर्यावरण वारी वगैरे अशा प्रकारचं, लोकायत नावाचं, आणि हे सगळे पथनाट्यांच्या माध्यमातून वारीला कुठेतरी बदनाम करतात. आपले अभंग, संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल वेगळं काहीतरी आक्षेपार्ह बोलणं किंवा ती भिंत उडाली होती, कोणी पाहिली, कसे उडाली काय, किंवा हे सगळं काहीतरी दिशाभूल लोकांची करायची, संभ्रम निर्माण करायचा, बुद्धिभेद निर्माण करायचा, हे अशा प्रकारचं काम वारीमध्ये हे का करतात? म्हणजे त्यांना इतर कुठल्याही मंचावर ते बोलू शकतात तिथे ते जाऊन, पण वारीमध्ये जाऊन हे सगळं बोलण्याचं काय कारण?
पण ज्या पद्धतीची त्यांची नावं आहेत, पर्यावरण बचाव हे आणि हा
हो हो, नाव गोंडस दिलंय पर्यावरण, कारण संत तुकारामांनी पण म्हटलंय ना की वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
त्यात
ठीक आहे, आज अनेक वर्षांपासून वारकरी पर्यावरणाचा पण संदेश देतात, संत तुकाराम महाराजांनी तो दिलेला आहे, परंतु आता ते त्या नाव ते देतात, परंतु बोलताना मात्र वेगळंच बोलतात.
आपण सभागृहामध्ये पुरावे काही सादर केलेत,
सभागृह, मी माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे जे वर्तमानपत्र आणि काही इतर संघटनांनी आमच्याकडे जे पत्र दिले ते दिलेले आहेत.
त्यामध्ये तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला की त्या वारीमध्ये जी रखुमाई चालत असते, म्हणजे जे वारकरी चालत असतात त्यांच्या डोक्यावरती तुळस असते.
हा, हो हो, बघा आता ही परंपरा आहे, आता ही परंपरा आहे की तुळशी वृंदावन घेऊन त्या बायका नाचत वगैरे दिंडीमध्ये जात असतात, पण तो आता संविधानाचं पुस्तक घेऊन, म्हणजे आता ठीक आहे, वारीचा उद्देश काय आहे? भक्ती शक्तीचा संगम आहे. संविधानाचं पुस्तक नुसतं डोक्यावर घेऊ नये, ते वाचून त्याचा अंमल पण केलं पाहिजे. परंतु पण ठीक आहे, तो एक वेगळा मुद्दा झाला. परंतु म्हणजे तुम्ही आता मग आपण पाहिलं की एप्रिलमध्ये, मागच्या एप्रिलमध्ये जशी लोकसभेची निवडणूक होती, सगळे महाविकास आघाडीचे लोक संविधानाचं पुस्तक घेऊन फिरत, एकदा तर राहुल गांधींकडे कोरं पुस्तक सापडलं. म्हणजे कुठेतरी तुम्ही लोकांचा बुद्धिभेद करताय की हे लोक कसं संविधान बदलणार आहेत वगैरे, हे फेक नरेटिव्ह त्यांनी चालवलंच ना तेव्हा.
ज्या पद्धतीने आपण म्हणत आहात त्याच पद्धतीने जे काही संघटनांची नावं आपण नोंदवलेली आहेत त्यातील एक संघटनेचे स्वतः त्यामध्ये विश्वस्त आहेत आणि त्यामध्ये म्हणजे त्यांचा एक पार्ट आहे, स्वतः जितेंद्र आव्हाड त्या संपूर्ण संघटनेचा पार्ट आहेत. ते स्वतः म्हणत आहेत जर त्यांना अटक करायची असेल किंवा त्यांना अर्बन नक्षलाइट्स तुम्ही म्हणत असाल तर मी पण एक अर्बन नक्षलाइट्स आहे, मला पण अटक करा असं म्हणतात.
सर बघा, आता पोलीस आहे, सरकार आहे, सगळे यंत्रणा आहे. जितेंद्र आव्हाड असं आव्हान देत असतील तर सरकार त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा तर घेतील.
पण ज्या पद्धतीने आपण म्हणत आहात त्यांचं असं म्हणणं आहे की काही त्या संघटना आहेत, काही भजन कीर्तन करतात ती मंडळी, काही जण संविधान बचाव समितीसाठी काम करतात. संविधानाचा ते म्हणतात की जर संविधानाचा आपण
अहो पण संविधान बचाव बचाव जे म्हणतात ना, अहो कोण संविधान बदलायला निघालंय? हेच तर फेक नॅरेटिव्ह आहे ना की हे लोक निवडून आले तर संविधान बदलणार. आता कितींदा संविधान बदललं काँग्रेसच्या काळामध्ये, कितींदा सुधारणा झाल्या. त्यामुळे हे लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न आहे आणि हेच आम्ही म्हणत आहे आणि म्हणून त्याचे परिणाम त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत दिसले.
आपल्याला असं वाटतंय का यांच्यावरती कोणाचा वरदहस्त आहे?
असणार ना, कोण ना कोण यांच्या पाठीशी असणार, तेव्हा हिंमत कशी होते? कारण कायद्या यांना कोणतरी संरक्षण देत असेल, कोणतरी लीगल असिस्टन्स देत असेल, म्हणून यांची हिंमत होते ना हे सगळं करायचं.
आपल्याकडे काही फोटोज आहेत का ते आपण दाखवू शकतो की ज्या
नाही बघा, आता वारीचा जो रूट आहे त्याच वारीच्या रूटवर यांनी ते एक स्वतःचा रूट टाकलाय, त्याचा QR code generate केलाय. हे बघा ना, हा आता हाच रूट आहे, त्याच्यावर त्यांनी QR code टाकलाय. तो QR code ban केला, म्हणजे ब्लॅकलिस्ट केला असं कळतंय पोलिसांकडनं. मी अजून पाहिला नाहीये, परंतु मला त्या लोकांनी सांगितलं.
आता ह्या संघटनेमध्ये जे काही पदाधिकारी आहेत, जे विश्वस्त आहेत किंवा जे काही ह्या संपूर्ण संघटनेचे संस्थापक आहेत त्यांच्यावरती काही कारवाई करण्याची मागणी केलेली आहे?
बघा, आता हा विषय सरकार दरबारी मी पोहोचवलाय, अनेक लोकांनी पोहोचवलाय, मी नाही, अनेक वारकऱ्यांनी देखील हे सगळं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता सरकार दरबारी हा विषय, सरकार नक्कीच याच्यावर ठोस पावलं उचलतील.
नक्कीच आपल्यासोबत मनीषाताई कायंदे होत्या आणि मनीषाताई कायंदे आपल्यासोबत होत्या. नेमका हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या मुद्द्यावरती हा जो एक नवा मुद्दा त्यांच्या माध्यमातून मांडण्यात आलेला आहे त्या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत संवाद साधला आहे. त्यामुळे आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या संदर्भात त्यांनी आता मुख्यमंत्र्यांकडे विनवणी केलेली आहे, परंतु याच संदर्भात अधिक सरकार काय पुढे तपासणी करणार का, जे काही संघटना आहेत, ज्या काही संस्था आहेत त्यांच्यावरती काही कारवाई होणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात लोकमत.